वसंत कॅबची शंभर वर्षांची परंपरा असलेल्या डोईजोडे परिवाराने जुळे सोलापुरात अश्विन्स वसंत फर्निशिंग्ज या नव्या अद्ययावत शोरूमचा शुभारंभ रविवारी मातोश्री सौपुष्पा आणि पिताश्री अशोक डोईजोडे यांच्या हस्ते केला जुळे सोलापूर परिसरातील दावत हॉटेल ते शिवदारे कॉलेज रस्त्यावरील अॅरोमा हॉटेलच्या तळमजल्यावरील अश्विन्स वसंत फर्निशिंग्ज या अत्याधुनिक वातानुकूलित अशा शोरूमचा शुभारंभ करण्यात आला दरम्यान यामध्ये ग्राहकांना घर सजवण्यासाठी लागणारे विविध प्रकारचे पडद्याचे कापड रेडीमेड पडदे व्हर्टिकल ब्लाइंड्स रोलर ब्लाइंड्स झेब्रा ब्लाइंड्स ब्लॅकआउट ब्लाइंड्स सोफा कापड विविध प्रकारचे पिलो कव्हर सोफा कुशन नामवंत कंपन्यांचे बेडशीट्स फोम क्वायर गाद्या स्प्रिंग गाद्या कार्पेट अशा वस्तू उपलब्ध करण्यात आल्या आहेत डी डेकोर केबी डेकोर एस एन डिकोर हरित अशा प्रसिद्ध कंपन्यांचे पडदे कापड सोफा कापड अत्यंत कमी किमतींपासून उपलब्ध करण्यात आले आहेत या शोरूमचे उद्घाटन करून ग्राहकांसाठी घर सजवण्यासाठी लागणारे विविध पडद्यांचे कापड आणि कुशांचे साहित्य जुळे सोलापूरमध्ये अश्विन्स वसंत मध्ये उपलब्ध करण्यात आले आहे अत्यंत देखण्या उद्घाटन समारंभाला शहर परिसरातील अनेक क्षेत्रातील मादेवरांनी हजेरी लावून शुभेच्छा दिल्या या उद्घाटनाप्रसंगी नारायण डोईजोडे सुहास डोईजोडे सुषमा डोईजोडे अथर्व डोईजोडे सूर्यकांत डोईजोडे अमोल डोईजोडे अजय डोईजोडे वसंतराव डोईजोडे अण्णाराव डोईजोडे रमेश डोईजोडे उत्तम डोईजोडे चंद्रकांत डोईजोडे आदी उपस्थित होते इथे आज आमच्या मातोश्री सौ दुष्पाताई व पिताश्री श्री अशोकराव डोळजुडे यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे आज जुळेसोलापूरमध्ये आमच्या वसंतची शाखा आता पूर्णपणे तुमच्या जुळे सोलापूरांच्या नागरिकांची सेवा से करण्यासाठी उप उपलब्ध आहे इथे तुम्हाला सर्व प्रकारचे पडदे रेडीमेड पडदे कुशन कापज व्हर्टिकल ब्लाइंड्स म्युनिशियन ब्लाइंड्स सर्व प्रकारचे ब्लाइंड्स बेडशीट्स मॅट्रेसेस हे सर्व तुम्हाला बघायला मिळतील आणि योग्य दरात तुम्हाला आम्ही सेवा पुरवायचा आम्ही प्रयत्न करत आहोत तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी एक वेळ अवश्य या शोरूमला भेट देऊन आपली उपस्थिती आणि तशी खरेदी करावी धन्यवाद नमस्कार मी सुषमा अश्विन गोईजडे मी आमच्या इथे नवीन शोरूम काढलेला आहे आम्ही आमचं इथं अश्विन वसन फर्निशिंग आम्ही इथं आज नऊ तारीखला उद्घाटन झालेलं आहे आमच्या इथं नवीन व्हरायटी आणि नवीन कुशन्स नवीन पडदे सगळ्या प्रकारचे नवीन डी डेकोरेशन वेगळ्या वेगळ्या वरा वरायटीचे आम्ही इथं बेडशीट असे खूप ठिकाण आणि लेडीचा उत्सुकता उत्सुकता असते आप ले ले पुणा मुंबे, पुणा मुंबे की आपल्याला इथे काहीतरी नवीन करावे सगळे जर पुन्हा मुंबई पुन्हा मुंबई किंवा ऑनलाईन म्हणतात तसे सगळे प्रकारचे आम्ही इथं ठेवलेले आहे एकदा सगळ्या लेडीजनी व सगळ्यांनी इथे भेट द्यावे नमस्कार धन्यवाद